लिंग बदलाची शस्त्रक्रिया करून पुरुषाचं आयुष्य जगणाऱ्या बीडच्या ललित साळवेच्या सुखी संसारात तब्बल 5 वर्षानंतर सुखी गोड चिमुकल्याची एंट्री झालेली आहे. ललितच्या पत्नीनं एक गोंडस मुलाला जन्म दिलाय. चिमुकल्याचं आगमन कपूर झाल्यानं कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. साळवे दाम्पत्याच्या घरी बाळाचं आगमन झालंय. बीडच्या पोलीस दलामध्ये कर्तव्यावर असलेले Lalit Salve यांच्या संघर्षाची कहाणी अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. Lalit Salve ज्या कुटुंबात जन्मले तेव्हा ते एक मुलगी म्हणूनच वाढले होते. अगदी बालवाडीपासून तर 12वीपर्यंत ललिता म्हणूनच त्यांनी शाळेत आणि महाविद्यालयात शिक्षण घेतलं. मात्र आपण एक स्त्री नसून पुरुष असल्याचं जेव्हा त्यांना जाणवलं तेव्हा त्यांनी लिंग बदलण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला सुरुवातीला कुटुंबियांनी विरोध केला, मात्र त्यांच्यामध्ये असलेला पुरुष त्यांना शांत बसू देत नव्हता आणि त्यांनी शेवटी 3 वेळा सर्जरी करून आपण पुरुष असल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर ललिताचा ललित झाल्यानं ललितनं एका मुलीसोबत लग्न केलं. तब्बल 5 वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये एका गोंडस बाळानं जन्म घेतलाय. लहानपणापासूनच ललिता म्हणून राहिलेल्या ललितनं समाजातील अनेक रूढ असलेल्या परंपरेचा सामना केला आणि संघर्ष देखील केला. मात्र मनामध्ये जिद्द होती की आपण स्त्री नसून पुरुष आहोत. अनेकदा हे सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्यावर कुणीही विश्वास ठेवत नव्हतं. अखेर जेव्हा त्यांनी सर्जरी केली तेव्हा अनेकांना त्यांच्यावर विश्वास बसला. मात्र ललितसोबत लग्न कोण करणार हा प्रश्न सर्वांसमोर होता. अशातच एका मुलीनं ललितवर विश्वास ठेवून त्याच्यासोबत विवाह केला. 5 वर्ष त्यांचा संसार सुखात सुरू असतानाच ललित आणि सीमाला मकर संक्रांतीच्या दिवशीच एक गोड मुलगा झाला.